श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचा 91वा वार्षिकोत्सव व रथोत्सव उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमास मंगल सानिध्य परमपूज्य मुनी श्री 108 स्वभावसागरजी महाराज होते. अध्यक्ष म्हणून सदस्य, चोपडे मेमोरियल हॉस्पिटल, सांगलीचे आशुतोष चोपडे हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी दीपक पाटील इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड, इचलकरंजीचे दीपक पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात समंतभद्र महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. स्वागत व प्रास्ताविक जनतारा शैक्षणिक संकुल, जयसिंगपूरचे मुख्याध्यापक दीपक वाडकर यांनी केले. अतिथी परिचय व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले यांनी केले. बाहुबली दिनदर्शिका 2026 व डॉक्टर अशोकरावजी नाईक लिखित मुनिश्री विद्यासागर चरित्र या पुस्तकाचे विमोचन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विद्यार्थी मनोगतामध्ये रिध्वी सांगावे व अन्वी कांबळे यांनी संस्थेबद्दल मनोगत व्यक्त केले. अतिथी मनोगतामध्ये दीपक पाटील इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड, इचलकरंजीचे दीपक पाटील यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची गरज व्यक्त केली. शिक्षणाबरोबरच शिस्त, मेहनत आणि योग्य मार्गदर्शन यांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपली क्षमता ओळखून स्पर्धा परीक्षा आणि जीवनातील विविध क्षेत्रात यश संपादन करावे असा संदेश दिला. संस्था प्रतिनिधी मनोगतामध्ये बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश भेडगे यांनी संस्थेमधील चाललेल्या विविध विकास कामांची माहिती सांगितली. तसेच सर्व शाखेतील निकालाची परंपरा, गुरुकुल पद्धती, नवीन वसतिगृह, जैन धर्म व त्यामध्ये असणारे संस्कार हे टिकवणे गरजेचे आहे, यावरती संस्थेचा विकास होत राहील असे सांगितले. अध्यक्षीय मनोगतामध्ये सदस्य, चोपडे मेमोरियल हॉस्पिटल, सांगलीचे आशुतोष चोपडे यांनी आपल्या मनोगतात बाहुबलीतील गुरुजनामुळेच मी घडलो. गुरुकुल शिक्षण पद्धती हीच आदर्श समाज व्यवस्था आहे. गुरुकुलचा विद्यार्थी हा चांगला संस्कारक्षमच असतो. विद्यार्थी हा वर्तमान काळात धर्माला वेळ देणारा असला पाहिजे असे सांगितले. मग संस्थेला पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या. परमपूज्य मुनिश्री 108 स्वभावसागरजी महाराज यांचे मंगल आशीर्वाचन लाभले. त्यांनी गुरुकुलमधून शिकणारा हा विद्यार्थी भविष्यकाळातील एक नक्कीच माणिक मोतीपेक्षाही तो मौल्यवान असेल. अशोक नाईक यांनी आपल्या प्रकाशन झालेल्या पुस्तकाबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. यावेळी बाहुबली विद्यापीठाच्या शाखांतर्गत इयत्ता 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती बाहुबली ब्रह्मचर्याश्रम विद्यापीठाचे महामंत्री दादासाहेब पाटील, बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, उपसंचालक प्रकाश नाईक, मालविकासचे चेअरमॅन तात्यासाहेब अथणे, सदस्य बाहुबली विद्यापीठ बाहुबलीचे रवींद्र खोत, शालेय समितीचे सहसचिव सुरेश चौगुले, संचालक शरद सहकारी साखर कारखाना नरंदे अप्पासाहेब चौगुले, प्रदीप पाटील, विविध शाखेतील प्राथमिक व माध्यमिक विभागातील मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, श्रावक, श्राविका, अध्यापक, अध्यापिका, स्नातक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी 3 वाजता भव्य अशी रथयात्रा संपन्न झाली. याचे मुख्य यजमानपद श्रेयस व श्वेता सुकुमार पाटील, सांगली यांना मिळालं. तसेच रथोत्सवानंतर बाहुबली ब्रह्ममूर्तीचा चरणाभिषेक संपन्न झाला. आभार मुख्याध्यापक सन्मती विद्यालय तारदाळचे चंद्रकांत तेरदाळे यांनी मांडले, तर सूत्रसंचालन स्मिता नेटवे, आशुतोष वनवाडे व प्रदीप धोत्रे यांनी केले. लोकमंच मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी विक्रम केंजळेकर.
यांनी हे जे गुरुकुल स्थापन केलं, त्या गुरुकुलचे गुरुकुल स्नातक, पूर्वाश्रमीचे स्नातक म्हणून परमपूज्य स्वभावसागरजी महाराज या गुरुकुलामध्ये शिकलेले आहेत.
मामा, त्यांची आजी यांचं वास्तव्य जास्तीत जास्त बाहुबलीमध्ये गेलेलं आहे. आणि दीपक पाटील सरांचे वडील पूर्वाश्रमीचे पायगुण पाटील सर, आताचे आचार्य वर्धमान सागरजी महाराज, ज्यांचा चातुर्मास श्रवणबेळगोळ्यात चालू आहे, ते सुद्धा आपल्या गुरुकुलाचे विद्यार्थी आहेत. ते देखील आपल्या गुरुकुलामध्ये होते आणि निरंतर आपल्या संस्थेसाठी सेवायोग देत आहे. म्हणून मग प्रत्येक तीर्थक्षेत्र दर्शनाला जाऊ लागले, बाहुबलीला येऊ लागले. आणि आज लोकांना गर्दी नको आहे म्हणून गर्दीशिवाय आपण दर्शन करूया म्हणून इतर वेळी येऊ लागले. आणि म्हणून आपल्या बाहुबलीच नाही, कुठल्याही गावातल्या यात्रा आणि ते तीर्थक्षेत्रांच्या यात्रा किंवा वार्षिकोत्सव उत्सवांना गर्दी कमी जाणवत असते. तरीसुद्धा आपण एक गुरुदेवांची परंपरा, हीच गर्दी आपण तुलनेनं जर पाहायला गेलो, संध्याकाळी आमच्या शाळेचा विविध गुण दर्शनाचा कार्यक्रम आहे, संख्या मावत नाही ग्राउंडवरती. म्हणजे लोकांचे इंटरेस्ट पण बदलत चालले आहेत. आणि तरीसुद्धा एक प्रयत्न या ठिकाणी केला जात असतो की लोकांनी यावं, की या मुलांचं कौतुक करावं किमान.